नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. अमरावतीच्या बाजारात कापसाला 7425 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला 7025 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. राळेगावच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भद्रावतीच्या बाजारात कापसाला 7050 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सिरोच्या बाजारात कापसाला 6900 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अकोलाच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरेडच्या बाजारात कापसाला 7100 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. देऊळगाव राजाच्या बाजारात कापसाला 7310 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. नेरच्या बाजारात कापसाला 6500 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. काटोलच्या बाजारात कापसाला 7050 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणाच्या बाजारात कापसाला 7200 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. माजलगावच्या बाजारात कापसाला 7225 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. बारामतीच्या बाजारात कापसाला 5800 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला 7395 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वर्धाच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. यावलच्या बाजारात कापसाला 6890 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. किल्ले धारूरच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. बार्शी टाकळीच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सेलूच्या बाजारात कापसाला 7385 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वळवणीच्या बाजारात कापसाला 7080 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सोनपेठच्या बाजारात कापसाला 7120 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे आहेत प्रमुख बाजारातील कापसाचे भाव. धन्यवाद.